फोंडशिरस पंचायत समिती गणातून उमेश पाटील यांच्याकडून दादासाहेब ढवळे यांना ग्रीन सिग्नल. दादासाहेब ढवळे फोंडशिरस पंचायत समिती गणातून इच्छुक उमेदवार. मौजे माळशिरस या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुका संपर्क कार्यालय या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष उमेश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये माळशिरस तालुक्यामधील इच्छुक उमेदवारांचे म्हणणे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी जाणून घेतले. तसेच फोंडशिरस पंचायत समिती गणातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष दादासाहेब ढवळे यांनी या बैठकीमध्ये मी फोंडशिरस पंचायत समिती गणातून निवडणूक लढविण्यास इच्छुक असल्याचं मत व्यक्त करतानाच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष उमेश पाटील यांच्याकडून दादासाहेब ढवळे यांना ग्रीन सिग्नल मिळाला आहे.
राष्ट्रवादीचा सामाजिक न्याय विभागाचा जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून माझी नुकतीच निवड आता झाली. पूर्वी मी जिल्हा उपाध्यक्ष होतो. राष्ट्रवादीचं काम मी राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून, कदाचित त्याही अगोदरपासून पवार कुटुंबाबरोबर मी काम करतोय. सध्या फोंडशिरसवरती बोलायचे तर फोंडशिरस जिल्हा परिषद हे ओपनसाठी आहे, पुरुष, आणि पंचायत समिती महिला आहे. तर माझी इच्छा आहे की ओपन का असेना, पण पंचायत समितीवर माझी लढण्याची तयारी आहे. दादा, आवर्जून एक विषय या ठिकाणी सांगायचा आहे की फोंडशिरस जिल्हा परिषद गट, मग पंचायत समिती असेल किंवा गट असेल, आतापर्यंत राजकारणाच्या इतिहासामध्ये एकदाही आरक्षण पडलं नाही. मी गेली पंचवीस तीस वर्ष झालं राजकारण करतोय, पण पंचायत समिती किंवा झेडपी कधी आरक्षण एस सीसाठी राखीव झालं नाही. त्यामुळं मी काम करतोय लोकांमध्ये जाऊन, लोकांच्या इच्छा आहेत. यापूर्वी पाठीमागं मी सांगितलं की फोंडशिरस ग्रामपंचायत आम्ही राष्ट्रवादी विरुद्ध भाजप अशी लढवली, आपण एकत्रित नसताना, भाजप बरोबर नसताना, त्यावेळेस सतरापैकी सोळा जागा राष्ट्रवादीच्या निवडून आम्ही आणल्या. आत्ता आम्ही भाजप बरोबर आपण सगळेजण होतो, तर भाजपला अकराशे मतांचं लीड दिलं, म्हणजे तिथं राष्ट्रवादी आहे, फुले शाहू आंबेडकर विचाराची माणसं तिथं आहेत. म्हणून माझी इच्छा आहे की जातीवरती किंवा कशावरती आधारित न धरता माझं काम आहे त्या गटामध्ये, त्या गणामध्ये मी पंचायत समितीला इच्छुक आहे. मग ते कसं तुम्ही ठरवाल, प्रस्थापित मंडळी जशी ठरवाल बा कुणाला घेऊन करायचं का स्वतंत्र लढायचं, मी राष्ट्रवादीच्या माध्यमातून कोणत्याही अटीवरती लढायला तयार आहे.
मग भाजप बरोबर जर व्हायचं असली तयारी तर भाजपवर करू किंवा अन्य कुठल्या पक्षावर युती करून करायचं असलं तरी तसंही करू, पण भाजपनंही आम्हाला दादा सन्मानपूर्वक वागणूक दिली पाहिजे. पाठीमागचा इतिहास जर बघितला तर आम्हाला राष्ट्रवादीला विचारात घेत नाही हा इतिहास आहे. आम्ही काम प्रामाणिकपणे केलं. आत्ताच बोलले की म्हणजे कुठलं लोकसभेचं असेल, विधानसभेचं असेल, आम्ही सगळ्यांनी काम केलं त्यांचं. मग आता त्यांचंच काम आम्ही झेडपी झेडपी पंचायत समितीचं करायचं का? उद्या म्हणतील ग्रामपंचायतचं पण करा आमचं काम भाजपवाले म्हणतील, मग ग्रामपंचायतचं पण काम आम्ही भाजपचं करायचं का? मग राष्ट्रवादीचं काय? म्हणून जसं असेल तसे स्वतंत्र लढण्याची भूमिका घ्या. मग जे आपल्या बरोबर येतील त्यांना घेऊन आपण चालू. एवढ्याच या ठिकाणी मी माझं मत व्यक्त मांडतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंचायत समिती गणातून माझे मामा दादासाहेब ढवळे यांना तिकीट मिळावं अशी माझीच नाही तर प्रत्येक राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याची एक इच्छा आहे. त्यासाठी स्वबळावर लढण्याची तयारी असली तरीही आपण करू, शिवाय बंडखोरी करायची झाली तरी पण करू, पण दादासाहेब ढवळेंना यावेळेस तिकीट मिळालंच पाहिजे. कारण एक चळवळीतला कार्यकर्ता आणि तळागाळातील लोकांचा विचार करणारा हा कार्यकर्ता आहे. त्यासाठी काही करा, पण दादा एक तिकीट फोंडशिरस पंचायत समिती गणातून दादासाहेब ढवळेंना मिळवून द्या अशी माझीच नव्हे तर पूर्ण फोंडशिरस गावाची इच्छा आहे. धन्यवाद.